सावंत सांगा आयज एक आश्व्या मांद्रे या गावान भूमिकेचे दौळ असं आणि या देवळान कोणीतरी अज्ञात व्यक्तींनी लॉक घातला म्हणून एक बातमी व्हायरल जाता एक्चुअल किती असा ही घटना किरे असा एकंदर पूजा आधी आली त्याच्याबरोबर आम्ही दहा आठ जण ये आणि दोन्ही चावी काढली व्हडल्या दाराची आणि सरले त्यांना पहिले लॉग आर्भगुडी लॉग आले

आयजो पहिले आम्ही पहिले पहिले होते म्हणजे 80 वर्षा पहिले ते आमका काय खबर आहे हेच असलो कायम तो टेंशनचा हो जात ना तेच करतात ओके आयजो सो कारण कि देक की त्यांनी लॉक घालपाची परिस्थिती आले पछि आमचा तो डेली नित्य पूजा करता पण की नित्य पूजा डेली त्यांनी करू नये ना आणि तो प्रार्थना सांगो म्हणून त्यांनी ती लॉक केले मी लॉक केले आणि त्या हतीर तो

राती रातच्या मध्यरात्री त्यांच्यानी लॉक घातले आणि ते बीन लॉक चेंज करून घातले त्या कमिटीनं कमिटीन हे करून ते लॉक जाय किंवा आमच्या आेम्बरां सगळ्या मेंबरांक सांगून ते लॉक आसले ते लॉक पडू ना हेचेरे तरी एक्शन जाय आणि न्हू ने तरी एक्शन जाय अशें असं दिसता किदें हे रायटान वचोंक ना तरी तुम्ही एक्शन घ्या किंवा हे अशें मध्यरात्री लॉक कशें घालू शकता देवाची पूजा एक स ते आठ मेन टायमींग आसलो तो त्यांच्यानी टाईम धरू ना हे कियाक लागून चलता अशा हेचेरी ऍक्शन घेऊकूच आम्ही सगळे ओगी रावची ना, हो ना। कळू हे कारवाई जाऊकच असो ना कोण ना देऊळ सगळ्यांचेच असतात ते माझ्या एकट्याचे त्यांच्या एकट्याचे लागले नाही कमिटी पय लागलेली असा हे लागलेली असा कमिटी हे पण हे लागलेली असा आम्ही देशप्रभून आता हरी प्रभून आता लेटर दिलेले असा प्रभु। पया हरी प्रभू हे कोण आहे हरी प्रभू दुसरे म्हटल्या हे पया आमच्या पुजाऱ्यात त्रास असा ते मारूक शकतात ते मारूक धावतात त्या खातीर आम्ही ती पुलीस दिल्ली आसा आणि आमकांय भय आसा आमच्या जिवाक कित्याक तेंच्यानी दोन बायलांक हांगा मारलेली आसा तेचेर आमी कितें करपाचे हेचेर आमकां कितें तरी हे दिया आयज जर आमी ते लोक फोडलेले जाल्यार आयज तेचेर आमच्या पुजाऱ्याचेर तुमी एक्शन घेतले आनी तेंचेर सीआर घातलेलो आसा कित्याक लागून मुर्ती ना चोरले तरी आसतना तेंचेर सीआर पडलेलो आसा हेचेर आमकां कितें ना कितें तरी निर्णय घेवकूच जाय ना जाल्यार आमी ओगी रावची ना आतां कळ्ळें न्हू

दाखयता तुमका हेचर किरे ना किरे तरी एक्शन घेऊन जाय हा आमका सारको मनात संताप झालेला असा किती देऊळ सगळ्यांचे आमचे भुरगी फाल्या हा किती करतली त्यांच्यानी देऊळ सगळे जर घेऊपाचे झाले तर दिवपाचे आमकार दिवपाचे किरे ना किरे तरी एक्शन घेऊकच जाय दिवपाचे किरे

हे कृत्य कोण करणार असा न्हू ते जा हे कमिटी मेंबर असतात आणि हे कोणी गेले ते आमका तिचं प्रूफ जा नित्य करपी न्हू पूजा तेका पूजा दिवकच जाय आडावू शकना नाजाल्या आपल्या भीत ताणे काहीतरी सोल्युशन काढून काढूंक जाय

झगडी नका किदेच नका आमका जी आमच्या पुजाऱ्यात पूजा तेचो मान असा तो आमका तेचो मान इतलेच मागता आणि देवळात ते कायद्यान लॉक घालू शकना देऊळ कॉमन असा कॉमन प्रॉपर्टी ते ह्याचेर ऑफेन्स जाय हे सांगता हांव ह्याच्या पहिली थंयसर पूजा करता किंवा त्याका लॉक जे घालताले पण राती आता वयताना तुम्ही लॉक घालतात न्ही देवळात त्याची चावी कोण कोणाकडे असताले एक सो पुजाराकडे एक त्यांच्याकडे पाच त्यांच्याकडे पाच असतात त्यांच्याकडे म्हणजे अपोजिट पार्टी त्यांच्याकडे असा आता ते लोक काढून लो दुसरे लोक ओके

देऊ सगळ्यांचे आमच्या ओटीया घेऊन जाय कोण असा भीतर त्यांनी ते घेऊन जाय ओटी ते घेईनात ते असे करू कसे करू शकता ते ओके आईज जो इशू झाला मांद्र्या एका गावान आश्वेन भूमिकाजी देवळान चावी लॉक घातल्या म्हणून ती बातमी येईल हे लोक कोणी घातले ही लॉक कोणी घातले आणि एक्झॅक्ट किती असा इश्यू हे लोक म्हणून लॉक देवळाक लॉक न्हू हे हे लॉक आम्ही गर्भकुडीक आम्ही पाच जाण जाणट्यांनी ठरवून घातले आणि जेव्हा आम्ही नवरात्रात जो जेन्नासून कमेस केला तेन्ना आमचे सदीच जे हांगा बसून आसना म्हणून आमी ते लोक कोण गात। घातले लोक तुम्ही म्हणता पाच जण पाच जण दान केल्या तुमचे तुमचे तुम्ही जे पाच जण आहेत त्यांच्याने घातले डिसिजन के आमच्या डिसिजन हे पहिली पासून जेव्हा नवरात्र स्टार्ट झाला वस्तू घात तोपर्यंत वस्तू घातल्यानंतर ते कामही थांबतात आता देवळागत त्या देवळात लोक जाऊन आले ना हे तुका कोण येऊ बायलो भितरलो कोण येऊ एका दर्शन घेवपाक सोबत येणारली गर्भगुडी कोणूच भितर एंट्री करना हे सगळ्यांक खबर आता खंच्या आख्या गोयात खंयसर तो गर्भकुडीत रिस्पॉन्सिबल मनशा शिवाय गर्भकुडीत वचपा कोणाक गर्भकुडीतली हे कोण करता पूजा पूजा कोण करता आम्ही करता आम्ही आम्ही सर्टन मनीस आमचा आमचा मेन जाणता ताका सांगता बाबा तू कर आता ते पार्टी जे म्हणतात आम्ही करता म्हणून पूजा ते करता म्हणपाक कोणाकूय जाता न्हू पर्सनली कोणाच्या म्हणपाक करता म्हणून करपाक किती म्हणून ताका कोणी तरी आसा काय ना ना मेन ॲक्च्युअल इश्यू किती कारण ते म्हणतात आमच्याकडे चावी असलेले स जणांचे किती तरी एक चावी आमच्याकडे पाच चावी तुमच्याकडे तरी ते पाच तेजेकडे चावी दिल्या ही आम्ही ते पूजा करून त्यांनी आमच्याकडे मागवून घेतली की आपण पूजा करता की सर्टन कारणांक लागून आपण आपण पूजा करून हे करून कळका ही पूजा तेजे हेजे ना पूजा करते पहिली आणि दुसऱ्या जाणटे आमचे तर त्यांच्यानी ती एक चूक केली त्या चुके खाती आम्ही त्याला तो मागणी देणे आमचे कडे की तुझं आपण करता त्या कारणानं आपण बरे दिसतले मातशे असे म्हणून ती यांनी त्याला दिल्या साडी ओके okay, आ... देवळाचं कंट्रोल कोणाकडे कंट्रोल आम्ही पाच जणांकडे पाच जणांकडे मामलेदार ना नाही मामलेदाराच्या अंडर ना नाही मामलेदारा अंडर मामलेदारा अंडर असं ती पण आमच्या ती कसल्या इंटरफिअर ना आणि बायलोदाप्रमाणे पाच जण ह्या गावाच्या या देवळाचे सगळे डिसिजन मेकर हे पाच जण कोणाके दिवचे कोणी किती करचे हे पाच जणांचे ठरव कमिटी हातूर कसल्याच हातून एक दहा पैसे कोणाचो ना जे कमिटी म्हणून असता थोडे तरी काम करू जाय ही कमिटी लागना आमकां खंयच्याच खंयच्याच एका एक पाच दिस असता ते म्हाजे देवीन कितें तरी करून दाखवले म्हूण अख्ख्या गावांत तिका हें दिलो हो पयलो मान दिलो आणि त्या मानाक सगळे म्हणजे शेड्यूल हे असते ते सगळे म्हणजे ब्राह्मणा पदांचे पर्यंत सगळे हांगा त्या दीस येतात ते झाल्यानंतर आम्ही शुद्धीकरण करपाक सम्राज्ञा म्हणून घालता येल येऊन गेल्यानंतर हे सगळे आम्हीच करतात कोणच okay. बाकीचे अध्यक्ष कोण एका कितें हाका या देवस्थाना देवस्थान अध्यक्ष म्हणजे आमचो एक जाणटो हे केला की अशें सगळें लाडू सगळे सांग ओके okay, पण त्यांचे एक म्हणणे असं की त्यांच्याकडे लेटर आहे कोणाचे तरी देसाई कोण तो प्रभू देसाई कोणी असो तो आमचा त्याचा प्रश्नच ना जोपर्यंत आम का आमच्या हेतून कसलाच इन्व्हॉल्वमेंट ना त्या का आम्ही हेच करी ना म्हणजे ते इथून काय इन्व्हॉल्वमेंट नाही त्यांचं ना कसलंच ना खंयच्याच प्रोग्रामात ना बिल्डिंग बांधले तिथून ना खंयच्या तिथून त्यांचं आमच्याकडे इन्व्हॉल्वमेंट ना पण आमकाय ते ओळखाय ना आणि आम्ही त्यांना ओळखाय पण लेटर लेटर कसे दिले तर विदर्भ काही नसताना कोण तो कमिटी आसा म्हणून हे असा लेटर दिले तेन्ना हांगा पाच जाण उभे असतात ते खबर पांच त्यांनी पाच जणांना विचारूंक ना पांच पाच आमकां विचारून ते लेटर दिवंकय ना आमचे परमिशन त्यांनी ना किंवा आम्ही पर्मिशन तू आमी पाच जाणांनी सायन करू ना सांगूंक ना त्यांनी दिले कसे करता तू त्याने दिवसच नॉन्टॅक्ट करच्या शिवाय त्यांनी दिले

वीस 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 मग एकवीस तारखे घातलेल्या तुम्ही चावी एकवीस तारखे घातलेल्यात ना ना काल घातले विजी घातले आता नवरात्रात घट पूजेक झालेलं असा पाच जणांनी जबाबदारी घेऊन ऑर्डर असा प्रमाणे आम्ही हे गावात वस्तू असतात आमच्याकडे फे वस्तू ना पांच जाणांक ते विचारूंक शकता कोणी गाव चोरी जाली काय जाली तर ते वस्तू घातल्यानंतर तो घट लायणारच वयता वय सुद्धा भितर कोण प्रयास जायना घट ला घट लायला केंद कितल्यांक सुमार किल्यांक सुमार अडीच दिनांक आई कित कितल्यांक अडीच तुम्ही म्हणतात चार कितल्या कितल्यांक गेल्यात म्हणजे किती टायमिंग टायमिंग किती चारांच्या उप साडेतीना उपरान असे करू शकता ओके ने राले ते सुद्धा अशाच याच्या कंडिशन झाले ते बरे भशेन पार पाडले आमकां ऑर्डर असली मामलेदाराची त्या ऑर्डरी प्रमाणे आम्ही ते बरे भशेन केले इवन सगळ्यांक इन्वॉल्वमेंट असं कोण सेवेकरी म्हणून त्यांचा सावंत म्हणून सगळ्यांना आम्ही बरे भाषेन दिले एक लिस्ट काढले ते सावंत ते सावंत कळ्ळें म्हणटकच आमी लिस्ट काडलें आनी ते कॉल आवट केले कॉल आवटा प्रमाणे येवन येवन तेंच्यानी भितर घेवन आमचे रिस्पॉन्सिबल मनीस आसा ते ते दिता ते घेवन ते गेले समज कोण येवंक ना चुकलो मारपाक जाय जाल्यार आमी तो मागीर जनरल ह्या हेजेर दवरता मागीर कोणी येवन व्हरप कितें ते बाबा आतां एकूच तुमकां हांव विचारता आतां तुमी म्हणटात पळय ते म्हणटात आमी तुमी म्हणटात तुमी पांच जाण फायनल आतां जे देवूळ आसा ते तुमचेच कडेन आसा

आमी खरे असा ना ओके म्हणजे त्यांना अडकळ ना येऊपाक पाया पडत ना काय ना नाही आहे तो कब्र okay. तिचा सगळा जावा लागला आपले गोयब पुढेले पाषाण पडो पाषाण बाहेर उडो खुद ऑफ केले आणि ती दिले कर प्रसाद गेलो प्रसाद देवो धमकी दिवो कोई जना गाडी वाडून होतो ओके आता एक म्हणजे आज तुम्ही जे लॉक घातला गर्भगुडी जे लॉक घातला आपण हां तो सेफ्टी तुम्हीच घातल्या ना किया जे बाहेर स्प्रेड जाल्या न्यूज की लॉक कोणीतरी अज्ञात व्यक्तीने घातला म्हणून तर ह्याचे तुम्ही स्पष्टीकरण करा की बाबा कोणी लॉक कोणी घातला तुमच्यात पाच मेंबरांच्या डिसिजन कसे केले नवरात्र वस्ती व्यस्ती घातल्य काय ना सेफ्टी घातली कारण कितें आमचे मनीस सगळेच हा गेले मागीर ज्या टामा प्रसाद जाय त्या टामाले आता तें फंक्शन मोठे केले त्या टायमा जेन्ना लॉक घालता कारण की आमचे हांगा कोण बसत राहणार ह्या हेतून आम्ही ते सेफ्टी लॉक घालतात ओके आता जे णव दिसाचे ते देवीचे नवरात्रीचे हे कार्य जे असं बरे रितीन जातले पहिली जे हे केले ने केले ते समके हंड्रेड पर्सेंट बरे भशेन झाले ऑर्डर दिली आता मामलेदारा तुम्ही करा पण कसले हें जाऊ न अशें म्हणून आम्ही ते क्लियर सामकें केले काल तुझा त्या साहेबांनी सुद्धा आपल्या भितर हे केले की हा बेस्ट झाले तर तिकट कट नाही अशें म्हणून झाले ती मुर्ती गणपतीच्या पांचव्या दिसा काडली उडयली परत आम्ही जेवी उभी केली आमकां शब्द दिला हाडून हांवें जी हाडून दवरली तेच्या नंतर परत चार पाच दिसांनी परत ती फोड तोड फोड करून उडयली तेजे आमी दाखवत

दुसरी गोष्ट किती ते कोणी मुलपे आमच्या ह्याच्या प्रमाणे आम्ही प्रसाद जर कोणी ला चालू असतात जे आम्ही एक तळो सगळं काढला आम्ही तळो काढून दोन ते हे करण्या कारणे घालवा सगळे काढू जे असे ना एक सिंगल एक काढून गा गा। तो गारणे घालत कोणाची उटी भरपाई हे जे जाता म्हणजे तो तुम्हाला स्टॉप झाला आमचे ऐकप आम्ही जे किती उलयतले जो मागतो ते स्टॉप झाले तुझ्या गाराणे घाल बरेपणा हे असतं ती आता बाहेर उडाली ती अशी हे करून उडलेोट केला परत आणि रिप्लेस करता नेवी करतो याच कारणास्तव हे देवूळ बंद केले म्हणून गर्भपुडी लॉक असा हे आता आता फक्त दाट फुडलें ओपन असा नसेक सगळे वस्तू पाणी वचप न्हू कोण आता आम्ही णव दीस इसते पाणी खावप ना, <laughs> ना मांसा असे सगळे शिवराय असतात तिका हात लावत तिचे सगळे आमचं पूर्ण तुमकां सांगाचं म्हणजे गाव आमचं स्थिर आणि बरे भशेन राव हो आमचो उद्देश म्हणून आम्ही क्लॅश म्हणतात ते ना पळय ते हर हर दिसा येऊन ते कितें करता आम्ही दोनशे लोक घेऊन त्यांना धावू जातात आमकां बरे भशेन धावू जाय